आज ना सगळी कामं उरकली आणि जराशी स्वच्छता करून घ्यावी म्हटलं, कारण मार्गशीर्ष महिना पण आहे. आणि काय झालं, दिवाळीनंतर म्हटलं महिनाभर झालं अशी डीप क्लिनिंग जी असते ती केलेली नाही. डीप क्लिनिंग म्हणजे पुसूनच घेणार, कारण दसऱ्याच्याला बरीचशी केलेली आहे. तर हे काणे कोपरे वगैरे ना जळमटं वगैरे असतात, जरी आठवड्यातून काढलं तरी लगेच आज काढलं की उद्या, कारण कोळी जी असतात ते कोळिष्टक घालतातच असं होतं. तर हा झाडू जो आहे ना प्लास्टिकचा, एकदम सगळं अगदी येतं. तर याने सिलिंग वगैरे जे आहे ना पूर्ण सगळं स्वच्छ करून घेते. नमस्कार, मी पद्मजा, Raja Rani's World या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा आणि आरोग्यपूर्ण जावो हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आज आहे आणि मार्गशीर्ष गुरुवार, सगळ्यांची काही गडबड चाललेली असणार, पूजा वगैरे, घर स्वच्छता वगैरे छानपैकी चालू असणार सगळ्यांचं. तर मार्गशीर्ष महिन्यातला हा पहिला गुरुवार आजचा असणार आहे. जी काही जळमट वगैरे होती ना ती स्वच्छ करून घेतली. लगेच खाली पडलेलं सगळी जळमट वगैरे ना ते कचरा लगेच काढून घेतला, कारण पायाने इकडे तिकडे होतो आपण, इकडे तिकडे स्वच्छता करताना इकडे तिकडे फिरतो. तर हे असं जेवण केलेलं, जेवण आधी करून घेतलेलं. तर इथे भाजी आमटी गॅसवर आहे ती, आणि परात वगैरे बघा धुवून वगैरे ठेवले आहेत. म्हणजे आत्ताची भांडी ती सगळी झालेली ना ती धुवून ठेवली आहेत. आणि टेबलवर भात आणि चपातीचा डब्बा आहे, कपडे पूजा ते पण सगळं आवरून घेतलेलं आहे. आणि आत्ताही सुरुवात केलेली, कारण एकदा एका ठिकाणची स्वच्छता म्हणता म्हणता आपलं काय होतं, इथली जरा करेन तिथली जरा करेन असं आपण थोडं थोडं करत काढत जातो. मग आधी जेवण करून घेतलं, बाकी सगळी सकाळची कामं आवरलेली आहेत. आणि म्हटलं एक दोन दिवसात जी काय स्वच्छता ती करून घेता येईल. म्हणजे मार्गशीर्ष महिन्याच्या आधी कसं आपण पण सगळं स्वच्छता करून मोकळं होतो. ते आपल्याला इकडे दिसत असेल भरपूर पसारा, म्हणजे कसं झालं आहे आपण एक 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 वस्तू तिथं ठेवत जातो, करून घेतो स्वच्छता तिथं, तेव्हा रिकामं सगळं करून ठेवलेलं असतं. नंतर मात्र आपण नकळतपणे, आपल्या असं नकळतपणे एक एक वस्तू तिथे ठेवत जातो आणि आज काढेन उद्या काढेन असं करत ते तिथेच राहून जातं. तर मगाशी पण इथे स्वच्छ करून ठेवलेला होता डबा, तो तो म्हणजे असा एक एक पडेल तसं आपण काढते, तर तो काढला बघा बाजूला पण. आणि इथले सगळे डबे आणि दोन्ही ह्याच्यावरचे काढून घेतले. तर इथे पण जी काही स्वच्छता आहे ती करून घेते, कारण जळमट वगैरे ना कोपऱ्यातच जास्त होतात, त्यामुळे ती सगळी काढून घेते झाडणीने. आणि हे घरातच केलेलं लिक्विड तयार केलेलं आहे की जे कोणताही डाग वगैरे असला ना तरी अगदी पटकन निघतो असं आहे ते लिक्विड. तर यामध्ये सोडा आणि आपला खायचा सोडा असतो ना तो खायचा सोडा आणि आपलं डिटर्जंट पावडर कोणती असू दे ती आणि पाणी याचं मिक्सचर केलेलं आहे. आणि ते सगळं फवारून घेतलं, म्हणजे ते स्प्रे केलं आणि आता स्वच्छता करते. तर काठीला इथे मी कापड गुंडाळलेलं, म्हणजे मी गेल्याला पण शेअर केलेलं की हात जात नाही वरच्या याच्यावर माझा. मग कसं होतं प्रत्येक वेळेला कोणाला तरी बोलावं लागतं हाक मारून की मला जरा वरचं काढून द्या वगैरे. मग आता अलीकडे मी असं करते की काठीला कापड गुंडाळते आणि त्याने ते स्वच्छता करून घेते त्याने, कारण ह्या खाली आता इथे मी पुसते ना ते कसं माझ्या हाताला येतं, त्यामुळे मी हाताने हे पुसून घेतलं. त्या कडाप्यावरचं कसं हातानं मला करता येतं, पण वरच्या कडाप्यावर हात जात नाही, त्यामुळे काठीला तसं कापड गुंडाळून ना स्वच्छ करून घेते. आता हे कडाप्पे सुकेपर्यंत ना हे जे काही डबे काढलेत ते थोडे वेळ पुसून घेते आणि जे काही घासायचे आहेत ते बाजूला काढून ठेवेन. आणि मी मास्क नेहमी लावते, कारण काय होतं धूळ, मला एक तर धूळची ॲलर्जी आहे आणि दुसरी गोष्ट म्हणजे धूळ भरपूर असते. स्वच्छता केली की मग सर्दी वगैरे असं होतं आणि सर्दी झाली की मग पुन्हा खोकला असं ते वाढत जातं. त्यापेक्षा मास्क लावलेलं बरं पडतं. आता होईल जशी ना डबे पुसून तसं एक एक ठेवून घेते डबे. आता थोडे डबे या टेबलवर ठेवते आणि थोडे जे डबे जे काय होते ना ते तिकडे ओट्यावर ठेवलेत, कारण इथल्या टेबलवर सगळे मावणार नव्हते. छोटंसं दिसते दिसताना ते रॅक जे कडाप्याचं आहे ना ते छोटंसं दिसतं, पण बरेचसे डबे वगैरे ना बरेचसे राहतात तिथे. गेल्या महिन्याभरात अशी स्वच्छता केली नव्हती, फक्त डबे काढून खालचा कडापा पुसला आणि लगेच डबे ठेवले असं होत होतं. पण असं काढलं की काय होतं, एक एक डबा आपण उघडून बघतो, त्यात काय आहे काय नाही सगळं बघतो. काय घासायचे डबे असेल ना ते घासून घेईन, म्हणजे ठेवेन इकडे बाजूला, आणि जे काही पुसून ठेवायचे ते पुसून ठेवेन. तर इथे पसारा किती दिसतोय ना, एकमेकावर डबे ठेवलेत, सगळीकडे पसारा दिसतोय, पण लावल्यावर तेच कसं हे दिसतंय बघा छानपैकी. व्यवस्थित डबे जिथल्या तिथे मांडले ना, व्यवस्थित जिथल्या ते ज्या त्या जागेत गेले की ते छान दिसतं. पुसण्यासाठी पण तेच लिक्विड मी वापरलेलं आहे, अगदी स्वच्छ होतं त्याने. आता ओट्यावरचे जे डबे आहेत ना ते पुसून घेते आणि सूप वगैरे ट्रे जे आहे ना ते म्हटलं धुवून घासून ठेवूया स्वच्छ करून, म्हणून ते बाजूला ठेवलेले आहेत. जेवण झाल्यावर जी काय भांडी होती ती तिकडे ट्रेमध्ये दिसत असतील तर ती घासून ठेवलेली आधीच, कारण नंतर पुन्हा ही भांडी ती भांडी बरंचसं होऊन जातं. भरपूर ढीग बघितलं ना की आपल्याला असं नको वाटतं, त्यापेक्षा थोडं थोडंसं आहे असं वाटतं, आता एवढीच भांडी चला करून टाकूया असं होऊन जातं. लिक्विड नाही पुसते ना तेव्हा काय करते, अगदी वरून थोडंसं टोपणवर म्हणजे जे काही झाकण असतं त्यावर जरासं आणि बाजूने जरासं मारून घ्यायचं, म्हणजे आतला जे काय आपण ठेवलेला आहे पदार्थ तो बाद होऊ नये, त्यामुळे जास्त मारायचं नाही, तर थोडंसं मारायचं. आणि नंतर दोन कापड करायची, आधी एक म्हणजे ते ओलंच होतं आणि नंतर एक सुकं कापड, कोरडं कापड, तर त्याने पुसून घ्यायचं. आणि आता जो चिवडा दिला ना मी तुम्हाला दाखवलेला, शेअर केलेला जो चिवडा, तर तो मिक्स केलेला त्यावर दाखवला नव्हता, तर हा असा झालेला. आणि कलर होता ना याचा इतका सुंदर तो कलर, कारण बहुतेक वेळा घरात केले कसा फिक्का कलर, तो सुरुवातीला माझाही फिक्काच कलर यायचा असा एकदम फिक्कट असा, पण असा लालबुंद कलर बघितला कसं खावंसं वाटतं. गेल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला म्हटलेलं की पुढच्या व्हिडिओमध्ये मी शेअर केलेला आहे, तर आत्ता हर्षदा खायला घेऊन गेली तो. असं मुलांना करून ठेवलं की बरं पडतं, तर कारण मध्येच भूक लागते मुलांना असं होतं, म्हणून मग द्यायला वगैरे कुणी आलं तर द्यायला वगैरे बरं पडतं. तर इथे दिसत असेल दोन कपडे मी दोन कपड्यांनी पुसते. तर आधी एक ओलसर होतं, कारण मारल्या मारल्या स्प्रे मारल्या मारल्या एक वेगळं कापड त्याने पुसते आणि नंतर कोरड्या कापडाने पुसते. काही वेळेला ना हे जे असतं स्क्रबर जो असतो तो सुद्धा वापरावा लागतो, कारण चिकट वगैरे हात आपले लागलेले असतात. वरचे कडाप्याचे दोन कप्पे जे होते ना ते काढून घेतले, त्यातले डबे वगैरे. अजून खालचा जो तिसरा कप्पा आहे तो काढून घ्यायचा आहे. त्या कप्प्यामध्ये जास्त काय नाही, या दोन कप्प्यामध्येच जास्त डबे वगैरे भांडी म्हणा जास्त ठेवलेली आहेत. हे जे गोल डबे आहेत ना पुसते आता जे, तर ते डब्यांवर उभे जे डबे ठेवलेले आहेत स्टीलचे त्यावर ठेवते, कारण त्यावरती मग वरती जागा राहते शिल्लक, मग त्यावर ठेवते. म्हणजे ते डबे ठेवायला आणि वेगळी जागा नको, जागाही त्याचाही वापर होतो. आणि हे आता दोन कप्प्यांमधली बघा सगळी लावून झालेली आहेत. आणि आता ह्या तिसरा जो कडाप्पा आहे त्यावर सगळं काढून घेते. तिथे कुकर वगैरे आहे, तेलाच्या किटल्या वगैरे असं जे काय लागतं रोजचं आपल्याला ते ठेवलेलं आहे. वरचे डबे आहेत ते पण रोजचे लागतातच, काही ना काही असतं त्यात. पण ते दोन्ही कप्पे ते पूर्ण भरले आहेत. हा कप्पा थोडासा मोकळा असतो किंवा आपल्याला रोज जे काही पावडरी लागतात म्हणा कपड्याला, भांड्याला ते सगळं ठेवलेलं असतं ते एका कोपऱ्यामध्ये, एका ट्रेमध्ये ना ते भरून ठेवते, म्हणजे एकाच ठिकाणी मिळतं, कारण मशीन वगैरे तिथंच आहे, मग त्यामुळे तिथेच सगळं मिळून जातं. आणि हा कप्पा जरा जास्त घासावा लागतो बघा. आणि हा लाडू घेतला हर्षदाने, तर तो ती दाखवते. मी म्हटलेलं ना लाडू पण करून ठेवलेत. तर हा कप्पा जास्त घासावा लागतो याचं कारण असं की तेलाच्या किटल्या जिथं असतात किंवा मसाल्याचे डबे, तर तिथं चिकट होऊन जातं. किती स्वच्छ करून अगदी पुसून वगैरे रोजचं जरी ठेवलं तरी तेलाच्या ह्यानं ना थोडंसं चिकट झाल्यासारखं होतं, कारण गडबडीत एखाद्या वेळेला ठेवणं होतं तसं, त्यामुळे मग ते थोडंसं जास्त स्वच्छ करावं लागतं. तर ते स्वच्छ करून घेतलं, ट्रे पण धुवून ठेवलेलं आहे. आणि हा पूर्ण असा हा आता जो काही कडाप्याचा भाग आहे तो पूर्ण स्वच्छ झाला आहे. लगेच त्याच्या बाजूचं आहे ते काढून घेते. तर इथे मिक्सर वगैरे किंवा थोड्याशा शोच्या वस्तू वगैरे, रेडिओ असं काही ना काही ठेवलेलं असतं, फ्लॉवर पॉट असं सगळं आहे. तर ते सगळं काढून घेतलं आणि तिथलं पण झाडणीने आधी, कारण धूळ असते बरीचशी असते ना, ती धूळ असते आणि मग नंतर पुसून घेतलं, कारण पुसून घेतलं तर ते चिकटून बसतं असं होतं. त्यामुळे आधी झाडणीने कधी पण हे करून घेते आणि मग ओल्या कपड्याने पुसून घेतलेलं. कधी पण ओल्या कपड्याने नंतर पुसायचं, आधी झाडणीने झटकून घ्यायचं, म्हणजे जे काय धूळ असते ते निघून जाते आणि मग पुसून घ्यायचं. तेच करते इथे. त्या वरच्या कप्प्यासाठी पण तसंच केलं बघा, त्या काठीलाच बांधलं कापड आणि त्या कापडाने पुसून घेतला वरचा कप्पा. या दोन कप्प्यांना हात जातो, पण वरच्या कप्पे जर वरती असेल आपल्या हाताच्या वर अगदी, तर उंचीपेक्षा अगदी जास्त तर ते जात नाही, त्यामुळे मी काठी नाही केले तिथे. आता इथल्या वस्तू पण पुसून ठेवते आणि जे काय फ्लॉवर पॉटमधली फुलं वगैरे आहेत ना किंवा फ्लॉवर पॉट ते धुवून ठेवेन. हे जे पुसते ते स्टँड आपला व्हिडिओ करण्यासाठी ते स्टँड आहे ना, ते इथं ठेवलेलं असतं, पटकन घेता येतं मग. हे छोटंसं आहे. सो आपण मी बऱ्याच वेळेला काही ना काही बघायचं जरी असेल ना, आपल्याला फोनवर जर बघायचं असेल तर हातात घेण्यापेक्षा त्यावर लावून बघत असते. हा रेडिओ पण मी घेतला तेव्हा गेल्या वर्षी घेतलेला, तर तो शेअर केलेला. हा मिक्सर आणि एकदम व्हाईट आहे, त्यामुळे आणिच हे होतं, पण बऱ्यापैकी स्वच्छ राहतो. आता वर्ष होऊन गेलं, बऱ्यापैकी स्वच्छ राहतो. फक्त एवढंच की पुसावं लागतं, सारखं पुसून घेतलं की अगदी स्वच्छ राहतो. एकदा जर हे अडकून बसलं त्यात काय की मग मात्र निघत नाही असं होतं, म्हणूनच सारखं स्वच्छ करून घेतलं. सारखं म्हणजे केव्हा आपण जेव्हा केव्हा काही वाटतो किंवा काहीतरी पडलं की लगेच आठवड्यातून एखाद्या वेळेला हात फिरवायला हरकत नसतं, 15 दिवसातून एखाद्या वेळेला. आता महिन्यातून करते तेव्हा जर असं हे स्वच्छ करते बघा एकदम, म्हणजे कुठे ब्रश घेतला काय घेतला तर त्याने अगदी बारीक सारीक असतं ते निघून जातं. टूथब्रशचा वापर पण थोडाफार केला ना की एकदम बारीक सारीक जर असेल तर ते सगळं निघतं. मिक्सरची भांडी कशी वापरत असतातच, एखाद दुसरा दिवस आड आपण वापरतोच, त्यामुळे ती फक्त थोडीशी पुसून ठेवली. मिक्सर पण आता स्वच्छ अगदी त्याला वायर वगैरे म्हणून ती पुसून घेतली कोरड्या कपड्याने. आणि आता टेबल जो आहे ना खालचा तो पुसून घेते, कारण त्या टेबलवर सगळं ठेवलेलं होतं आणि मग धूळ पडते, दिसत नाही आता व्हिडिओमध्ये, पण इथे ना धूळ पडलेली आहे बरीचशी, कारण बरेचसे जे डबे वगैरे ते तिथेच ठेवलेले मी स्वच्छ करायचे, त्यामुळे ते सगळे काढून घेतले. आणि आता कसं मस्तपैकी स्वच्छ झाले बघा. मग अशी कसं दिसत होतं आणि आत्ता किती फरक पडला, त्यामुळे थोडासा आपण हात फिरवला ना अगदी स्वच्छ होऊन जातं. आतापर्यंत काय काय झालं बघा, सिलिंग वगैरे सगळं स्वच्छ केलं, काणी कोपरे वगैरे जे काय होते ते स्वच्छ केले, जळमट होती ती काढली, तिथला कचरा मारला खाली जे पडलेलं, आणि कडाप्याचं जे काय रॅक होतं ते करून घेतलं स्वच्छ.
आणि टेबलच्या वरचं टेबल वगैरे स्वच्छ केलं. आता ओट्याच्या वरचा जो काय भाग आहे तो स्वच्छ करून घेते. आणि ह्या भागाचं काय होतं, फोडणी आपण जे जे देतो ना ते जास्त मग चिकट झाल्यासारखं होतं, त्यामुळे जास्त फिरवावंच लागतं इथून हात, कारण 4 दिवसातून एकदा हात फिरवणं होतंच. कारण चटकन काही वेळेला काय होतं, सगळं जेवण वगैरे आवरलं, ओटा वगैरे पुसते त्यावेळेला काढून घेते. चहा पावडरचे माझे डबे जिथे ठेवलेले असतात ना तर तिथलं मग करते सारखं स्वच्छ. तिथे तेवढे 4-5 डबे आहेत, त्यामुळे ते काढून लगेच मला स्वच्छ करता येतं, पण बाकीचं मग वरचं आहे ते राहून जातं. त्यामुळे आता हे सगळं त्याच्याबरोबर हे सगळं स्वच्छ करून घेणार आहे. फ्रीजची वायर वगैरे पण काढली आणि आता सगळं स्वच्छ करायला घेतलं. आपण स्वच्छता करेपर्यंत वाटत असतं कधी करेन, किती वेळ लागेल, पण एकदा सुरुवात केली की मग इतका उत्साह येतो की मग ते सगळं आपण एक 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 करत ना सगळं काढतो. तर इथं पण ह्या बरण्या आहेत त्या बघा, ते तशाच पुसून घेते. स्प्रे थोडासा हे करते, कारण बरण्यामध्ये पण थोडं थोडं साहित्य आहे, थोडासा स्प्रे करून कोरड्या कपड्याने ओल्या कपड्याने असं पुसून घेते. त्यानंतर बाकीची स्वच्छता जी केलेली आहे ना ती पुढच्या व्हिडिओमध्ये शेअर करेन, कारण बराच मोठा व्हिडिओ झाला असता. तर आजचा व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि आपल्या यूट्यूब चॅनल अजूनही सबस्क्राईब केलं नसल्यास प्लीज सबस्क्राईब करा, किंवा हा व्हिडिओ तुम्ही नवीनच पाहत असल्यास प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत नमस्कार.